बेळगावमध्ये पेट्रोल डिझेलचा काळाबाजार, प्रशासन कारवाई करणार की हात झटकणार? पेट्रोल डिझेलचा काळाबाजार मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस. पेट्रोल डिझेलची चोरी कॅमेऱ्यात कैद. पुणे बेंगळूर महामार्गात लगत मोठ्या प्रमाणावर इंधन चोरी. सरकारच्या महसुलावर डल्ला मारणाऱ्या टोळीविरोधात लवकर कठोर कारवाई होणार का? नागरिकांचा सवाल. बेळगाव शहरात पेट्रोल आणि डिझेलचा काळाबाजार मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सोशल मीडिया आणि माध्यमावर ही बातमी समोर येताच बेकायदेशीर इंधन तस्करांनी सर्व पुरावे नष्ट करून पळ काढल्याचं समोर आलं आहे. यावर कडक कारवाई करणे अपेक्षित असताना पोलीस आणि तेल कंपन्यांचे अधिकारी याकडे डोळेझाक करत आहेत. रात्रीच्या वेळी पुणे बेंगलोर महामार्गालगत गुप्तपणे पेट्रोल डिझेलची चोरी करणारी टोळी ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पुणे बेंगलोर महामार्गालगत मोठ्या प्रमाणात इंधन चोरी होत असून यामध्ये पेट्रोल पंप मालकाची फसवणूक आणि सरकारच्या कर महसुलालाही मोठा फटका बसत आहे. सुभाषनगर, अशोकनगर आणि गांधीनगर या भागात दिवसाढवळ्या पेट्रोल डिझेल चोरीचा काळाबाजार सुरू असल्याचं समोर आलं आहे. जर याकडे वेळीच लक्ष दिले गेलं नाही तर बेळगावमध्ये मोठा अनर्थ घडू शकतो, कारण महामार्ग आणि बाजारपेठ जवळ इंधन चोरी होत असल्याने कोणत्याही क्षणी गंभीर दुर्घटना होऊ शकते. माध्यमामध्ये ही बातमी समोर येताच संपूर्ण टोळी फरार झाली असून मोठ्या प्रमाणात इंधनाचे ड्रम आणि टँकर तसेच टाकून टोळी फरार झाली आहे. मात्र अद्याप कोणत्याही अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली नाही, त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या संदर्भात बेळगावचे जिल्हाधिकाऱ्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. बेळगावमध्ये वाढत्या पेट्रोल आणि डिझेलच्या काळ्या बाजारावर प्रशासनाने कडक भूमिका घेतली असून जिल्हाधिकाऱ्यांनी अशा बेकायदेशीर धंद्याविरोधात कठोर कारवाईचा इशारा दिला आहे. गेल्या काही दिवसांपासून शहर आणि परिसरात इंधन चोरी आणि काळाबाजार जोरात सुरू असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या पार्श्वभूमीवर पोलीस आणि तेल कंपन्यांच्या अधिकाऱ्यांसोबत विशेष बैठक घेण्यात येईल अशी माहिती जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी दिली. यावेळी त्यांनी स्पष्ट केलं की अवैध पद्धतीने इंधन विक्री करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात येईल आणि त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल केले जातील. नागरिकांनी अशा प्रकाराबद्दल त्वरित प्रशासनाला माहिती द्यावी असं आवाहन जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी केलं.
ಈಗ ಮಾಧ್ಯಮದ ವಿವಿಧ ಸುದ್ದಿಗಳ ಮುಖಾಂತರ ನಮ್ಮ ಗಮನಕ್ಕೆ ಈ ಪೆಟ್ರೋಲ್ ಮತ್ತು ಡೀಸೆಲ್ ಕಳ್ಳತನ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನಮ್ಮ ಗಮನಕ್ಕೆ ಬಂದಿದೆ. ಈ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಅಫಿಷಿಯಲ್ಸ್ ಎಲ್ಲ ಸುದೀರ್ಘವಾಗಿ ಚರ್ಚೆ ಮಾಡಿ ಪೆಟ್ರೋಲಿಯಂ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ಸ್ ಕಂಟ್ರೋಲ್ ಆ್ಯಕ್ಟ್ ಕೆಳಗಡೆ, ಅದೇ ರೀತಿ ಎಸೆನ್ಷಿಯಲ್ ಕಮೋಡಿಟೀಸ್ ಆ್ಯಕ್ಟ್ 1955 ಕೆಳಗಡೆ ಬ್ಲ್ಯಾಕ್ ಮಾರ್ಕೆಟಿಂಗ್ ಮಾಡಬಾರ್ದಂತ ಹೇಳಿ ಏನು ಪ್ರೊವಿಷನ್ಸ್ ಇದ್ದಾವೆ, ಅದರ ಪ್ರಕಾರ ನಾವು ಕ್ರಮಗಳನ್ನು ವಹಿಸೋಣ ಅಂತ ಹೇಳಿ ತೀರ್ಮಾನ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಅದಲ್ಲದೆ ಯಾರ್ಯಾರು ಆಯಿಲ್ ಮ್ಯಾನುಫ್ಯಾಕ್ಚರಿಂಗ್ ಕಂಪನೀಸ್ ಇರ್ತಾರೆ ಹಾಗೂ ಯಾರು ರಿಟೇಲ್ ಓನರ್ಸ್ ಇರ್ತಾರೆ, ಅವ್ರ ಜೊತೆನೂ ಮೀಟಿಂಗ್ ನಡೆಸಿ ಈಗ ಮುಂದಿನ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ಇದನ್ನು ಹೆಂಗೆ ಟ್ಯಾಕಲ್ ಮಾಡಬೇಕನ್ನೋದು ನಾವು ಎಲ್ಲ ಸ್ಟೇಕ್ ಹೋಲ್ಡರ್ಸ್ ಜೊತೆ ಡಿಸ್ಕಸ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಒಂದು ಡೆಸಿಷನ್ ತಗೊಳ್ತೀವಿ. ಧನ್ಯವಾದಗಳು.
ಸರ್, ಈಗ ಅಲ್ಲಿ ಸುಮಾರು ರಾಜಾರೋಷವಾಗಿ ಮಾರಾಟ ಮಾಡ್ತಾರೆ. ಸುಮಾರು 5,000ಕ್ಕೂ ಅಧಿಕ ವ್ಯಕ್ತಿಗಳು ಇರುತ್ತೆ. ಸ್ವಲ್ಪ ಹೆಚ್ಚು ಕಡಿಮೆ ಆದ್ರೆ ಸಿಂಡಿಕೇಟ್.
ಏನೇ ಇರಲಿ, ಬ್ಲ್ಯಾಕ್ ಮಾರ್ಕೆಟಿಂಗಿಗೆ ನಾವು ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಡಲ್ಲ. ರೆಗ್ಯುಲೇಷನ್ಸ್ ಯಾಕಿರ್ತಾವಂದರೆ ಜನರ ಸೇಫ್ಟಿ ಮತ್ತು ಪ್ರೈಸ್ ರೆಗ್ಯುಲೇಷನ್, ಯಾವುದೇ ದುಬಾರಿ ರೇಟಿಗೆ ಪೆಟ್ರೋಲ್ ಡೀಸೆಲ್ ಮಾರಬಾರ್ದಂತ ಹೇಳಿ ಎಲ್ಲ ಪ್ರೊವಿಷನಿಂಗ್ಸ್ ನಮ್ಮ ಸಿಟಿಸನ್ಸ್ಗೋಸ್ಕರ ಆಗಿರ್ತವೆ. ಆ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಡ್ಯೂಟಿ ಇರುತ್ತದೆ, ನಾವು ಈ ಬ್ಲ್ಯಾಕ್ ಮಾರ್ಕೆಟಿಂಗ್ನು ಪ್ರೋತ್ಸಾಹನೆ ಕೊಡಬಾರ್ದು. ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ನಿಲ್ಲಿಸಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯವಾಗುತ್ತದೆ ಅಲ್ಲಲ್ಲಿ ನಿಲ್ಲಿಸಬೇಕು.
ಪೊಲೀಸರಿಗೆಲ್ಲ ಮಾಹಿತಿ ಇದ್ದು ಕೂಡ ಈವರೆಗೂ ರೇಡ್ ಮಾಡಿಲ್ಲ. ತಾವೇನಾದ್ರು ರೇಡ್ ಮಾಡ್ತಾರೆ?
ಇಲ್ಲ, ನಾವೀಗ
ಅಟ್ಲೀಸ್ಟ್ ಭೇಟಿ ನೀಡಿ ಪರಿಶೀಲನೆ ಮಾಡೋ ಕೆಲಸ ಕೂಡ ಇಲ್ಲ ಈವರೆಗೂ.
ಪೊಲೀಸು ಜಿಲ್ಲಾಡಳಿತದ ಒಂದು ಭಾಗ ಆಗಿದೆ. ಇವತ್ತು ನಾವು ಎಲ್ಲ ಆಫೀಸರ್ಸ್ ಕೂತ್ಕೊಂಡು ಒಂದು ಸತಿ ಮೀಟಿಂಗ್ ಮಾಡಿ ಲೀಗಲಿ ಏನೇನು ಪ್ರೊವಿಷನ್ಸ್ ಇದ್ದಾವೆ, ಇದರ ಮೇಲೆ ಹೆಂಗೆ ನಾವು ನ್ಯಾಯಯುತವಾಗಿ ಆ್ಯಕ್ಟ್ ಮಾಡ್ಬೋದು ಅಂತ ಹೇಳಿ ನಾವು ತೀರ್ಮಾನ ತಗೊಳ್ತೀವಿ.